नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किशोर शेतकर, माझा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आलो आहोत शिरसगाव कांदा मार्केट, सकाळ सत्र, 2 ऑक्टोंबर 2025, वार गुरुवार. आवक झालेली मित्रांनो तीन आरे बघू शकता. चला तर बघूया आजचे बाजार भाव शिरसगाव कांदा मार्केट सकाळ सत्र. आता वाजले 10:30. ट्रॅक्टर मारला आवरेज माल मित्रांनो, 45-55 साईज बघू शकता. भाव का झाली? 1000, 1000 रुपये गेलेले बघू शकता. डबल पत्तीमध्ये भावपट्टी द्या माऊली. 1001 रुपये. भाव का झाले? 1032. कुठला कांदा कुठला आहे? उक्कडगाव. 1032 रुपये गेला मित्रांनो. आवरेज माल बघू शकता, मालाची क्वालिटी 55-65 साईज मित्रांनो. आवरेज माल 1032. रिक्षा मधला माल मित्रांनो, बिस्किट कलर आहे बघू शकता. 45-60 साईज मित्रांनो. काय भाव झाले का हो काका? भाव काय झाले? 1100 रुपये. भावपट्टी द्या ना. 1100 रुपये गेलेले बघू शकता. 1096 रुपये गेलेले. रिक्षा मारला माल मित्रांनो, आवरेज माल आहे बघू शकता. डबल पत्तीमध्ये 55-65 साईज मित्रांनो बघू शकता. भाव काय झाले माऊली? 1100, 1100 रुपये गेलेले बघू शकता. ट्रॅक्टर मधला माल मित्रांनो, कलरमध्ये बघू शकता. 60-65 साईज आहे मित्रांनो, कलरमध्ये बघू शकता क्वालिटी. ओ माऊली, का भाव झाले? 1231. कुठला कांदा कुठला आहे? नाव काय म्हटले?
नाईकवाडी.
नाईकवाडी पाटील. ठीक आहे दादा, बियाणं कोणतं आहे?
बियाणं गजाननचं आहे.
गजाननचं बियाणं आहे. कसं काय टिकायला, कसं काय बियाणं?
एक नंबर आहे.
बरं, वापरायला पाहिजे नाही? काय सांगाल तुम्ही शेतकऱ्याला बियाण्याच्या विषयी?
एकदम भारी बियाणं, काय अडचण
वापरायला पाहिजे. ठीक आहे, भावपट्टी द्या ना दादा. 1200 किती म्हटले? 31. 1231 रुपये गेलेले मित्रांनो बघू शकता. 1231 रुपये.
1200, 1200, 1200 रुपये, 50, 1300 रुपये, 1400 रुपये, 1500 रुपये, 1600 रुपये, 1700 रुपये, 1800, 19, 2100 रुपये, 21 11, 21 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 20, 21, 2200 रुपये, 2300, 2400, 2500, 2600, 2600, 11, 26, 22, 2700, 2800, 29, 3000 रुपये, 3100 रुपये, 3200, 3300, 3400, 3500, 3600, 3700, 3800, 3900, 4000 रुपये, 4100, 4200, 4200, एक, दोन, तीन, चार, पाच, 42, 50, 52, 5100 रुपये, एक, दोन, 5100 रुपये, 5100 रुपये, एक, दोन, 5100 रुपये. जय बाबाजी.
100 रुपये गेलेले मित्रांनो, लाल कांदा बघू शकता. गोल्टी माल आहे मित्रांनो, लाल कांदा आहे, बघू शकता क्वालिटी. 5100 रुपये गेलेला आहे.
नाशिक जिल्हा 5500.
कुठला आहे कांदा? कुठला आहे? कुठला आहे कांदा? 5100 रुपये. कुठला आहे कांदा? कुठला आहे?
बारम, बारम.
बारम. नाव काय म्हटलं दादा?
किरण अशोक जेजूरकर.
जेजूरकर पाटील आहेत. भाव काय झाले?
भाव 5000.
5000, 5100 रुपये गेलेले मित्रांनो, बघू शकता. 5100 रुपये गेलेले. शिरसगाव कांदा मार्केट मध्ये मित्रांनो ट्रॅक्टर मारला माल आहे, बघू शकता क्वालिटी मालाची. 55-60 साईज मित्रांनो, बघू शकता. ओ माऊली, का भाव झाले कांदे? 1150. कुठला कांदा कुठला आहे? उक्कडगाव. 1150 रुपये गेलेला आहे मित्रांनो, बघू शकता. 1150. ट्रॅक्टर मधला माल मित्रांनो, कलरमध्ये 45-60 साईज मित्रांनो, बघू शकता. ट्रॅक्टर मधला भाव काय झाला माऊली हा? हा? 1081 रुपये. ठीक आहे, 1081 रुपये गेलेले आहे. बघू शकता. अवरेज माल मित्रांनो, ट्रॅक्टर मधला माल आहे, बघू शकता. 45-55 साईज मित्रांनो, अवरेज माल आहे. भाव काय झाला माऊली? हा, 1000 रुपये. ठीक आहे, 1000 रुपये गेलेलं आहे. ट्रॅक्टर मधला बघू शकता. 1000 रुपये, 1000 रुपये गेलेलं आहे. कुठला कांदा कुठला दादा? चांडगाव. नाव काय म्हटलं? शिंदे पाटील आहेत. ठीक आहे, 1000 रुपये गेलेलं आहे. ट्रॅक्टर मधला माल मित्रांनो, कलरमध्ये 55-65 साईज मित्रांनो, बघू शकता. भाव काय झाला माऊली? 1146 रुपये गेलेले, बघू शकता. कुठला कांदा कुठला आहे? आपेगाव. 1146 रुपये. ट्रॅक्टर मधला माल मित्रांनो, कलरमध्ये 45-60 साईज मित्रांनो, बघू शकता. भाव काय झाला माऊली? 1125 रुपये. ठीक आहे, 1125 रुपये गेलेले. बिस्किट कलर मित्रांनो, रिक्षामधला माल आहे, बघू शकता. 45-60 साईज मित्रांनो, रिक्षामधला, छोटा हत्तीमधला माल आहे. काय भाव झाला माऊली हा?
1114.
1114 रुपये. ठीक आहे, 1114 रुपये गेले. कुठला कांदा कुठला?
इथलंच गावात.
ओके, 1114 रुपये. ट्रॅक्टर मारला माल मित्रांनो, ॲव्हरेज माल आहे. 45-60 साईज मित्रांनो, बघू शकता. 45-60. माऊली, भाव काय झाले?
भाव गेले आपला 1001. 1001, ठीक आहे. 1001 रुपये गेलेले आहे.
1212, 1300 रुपये, 1400 रुपये, 1500 रुपये, 1551 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये, एक दोन, 1600 रुपये, 1611 रुपये. जय बालाजी, जय बालाजी. हा, बालाजी करा, बालाजी.
1611, 1611 रुपये गेलेलं आहे मित्रांनो. 65-70 साईज मित्रांनो, बघू शकता. कलरमध्ये डबल पत्ती. भाव पट्टी द्या. कुठला कांदा कुठला आहे?
जरूर.
हा, जरूर जरूर. नाव काय म्हणते? हा, बियाणं कोणतं आहे? हा, पंचगंगाचं आहे. ठीक आहे. 1611 रुपये गेलेले आहे मित्रांनो, बघू शकता. लाल कांदा आहे आपला, सॉरी, उन्हाळा कांदा आहे. किती अजून माल शिल्लक? किती किती अजून माल शिल्लक? 300 क्विंटल अजून शिल्लक आहे. सगळा चाळीमध्ये असंच आहे, सगळा सेम असंच डायरेक्ट. बघू शकता मित्रांनो, 1611 ना, 1611 रुपये गेलेलं आहे. नंबर एक गेलेला आहे मार्केटमध्ये, 1611 रुपये. ट्रॅक्टर मारला माल मित्रांनो, आवरेज माल आहे, बघू शकता. आवरेज माल आहे. 45-55 साईज मित्रांनो, बघू शकता. भाव काय झाला माऊली? काय भाव झाले? हा, 192. ठीक आहे. 1092 रुपये गेलेले. कलरमध्ये मित्रांनो, 55-60 साईज मित्रांनो, बघू शकता. छोटा हत्ती मारला माल मित्रांनो. भाव काय झाला माऊली? काय भाव गेले आपले? 1071 रुपये गेलेले. ओके. 1014 रुपये गेलेले. मीडियम माल मित्रांनो रे, छोटा हत्ती माल माल आहे, बघू शकता.
हा, 60 रुपये द्या.
आपला का भाव गेला? 201 रुपये. ओके. ट्रॅक्टर मधला माल मित्रांनो, डागी हातमध्ये 201 रुपये गेलेले, बघू शकता. गोल्टी मित्रांनो, ट्रॅक्टर मधली बिस्किट, सॉरी, कलर मध्ये गोल्टी बघू शकता. नंबर एक क्वालिटीची गोल्टी मित्रांनो. गोल्टी का भाव झाली? कुठे गेला दादा? गोल्टी का भाव झाली?
गोल्टी गेली ती 900 रुपये.
900 रुपये.
राहिले.
975 रुपये गेलेले मित्रांनो. कलरमध्ये मित्रांनो, रिक्षा मधला माल आहे. 55-65 साईज मित्रांनो, बघू शकता क्वालिटी.
काय भाव झाले माऊली? काय भाव गेले कांदे? 1172 रुपये गेलेले, बघू शकता. 1172 रुपये. काय परिस्थिती आहे आज मार्केटची?
काय कमीच हो.
हा, सुधारणा वगैरे काही?
सुधारणा होईना ना.
1172 रुपये आवरेज माल आहे मित्रांनो, बघू शकता. डबल पत्तीमध्ये 55 65 साईज मित्रांनो, बघू शकता. छोटा हत्ती मधला माल आहे. भाव काय झाला माऊली हा? 1165. ठीक आहे, 1165 रुपये गेलेले आहे.
आमचं एक म्हणणं.
मॅडम माल आहे मित्रांनो, एक साईज माल आहे, बघू शकता क्वालिटी माल आहे. छोटा हत्ती मधला माल आहे मित्रांनो. भाव काय झाले काका? काय भाव झाले? 1036 रुपये गेलेले, बघू शकता. भावपट्टी द्या ना. 1036 रुपये भावपट्टी. 1036 रुपये. पिकअप मधला माल मित्रांनो, पिकअप मधला 45-60 साईज मित्रांनो, बघू शकता कलर मध्ये. काय भाव झाले ओ दादा? काय भाव गेले कांदे?
1148.
1148 रुपये. भावपट्टी द्या. 1148 रुपये गेलेले, बघू शकता. 1148. ट्रॅक्टर मधला माल मित्रांनो, 45-60 साईज बघू शकता डबल पत्तीमध्ये. काय भाव झाले का काय दादा? हा, 1042 रुपये गेलेले.
1042.
1042. मीडियम माल आहे मित्रांनो, ॲव्हरेज मध्ये बघू शकता. ट्रॅक्टर मधला माल आहे, मीडियम आहे.
तर 1 रुपये जाईल.
1001 रुपये गेलेलं आहे. ठीक, 1001 रुपये गेलेलं आहे, बघू शकता. छोटा हत्तीमधला माल मित्रांनो, 45-60 साईज मित्रांनो, बघू शकता. भाव काय झाले? 1082 रुपये. ठीक आहे, 1082 रुपये गेलेले. अवरेज माल मित्रांनो, 45-60 साईज मित्रांनो, बघू शकता. रिक्षा मधला माल. भाव का झाला माऊली? 1035 रुपये गेलेले मध्ये मित्रांनो. ट्रॅक्टर मधला माल आहे. भाव काय झाले माऊली? 1181. ओके, 1181 रुपये गेलेले, बघू शकता मित्रांनो. कलरमध्ये ट्रॅक्टर मधला माल आहे. 55 55 65 साईज मित्रांनो, बघू शकता. कुठला कांदा दादा? नाव काय म्हटले?
अण्णासाहेब बारकू चव्हाण.
चव्हाण पटेल. बियाणं कोणतं आहे दादा? येलोरच आहे का? कसं काय टिकाल, कसं काय बियाणं?
चांगला आहे.
चांगलं आहे का?
आता या असं आहे.
असं आहे, ठीक आहे. चाळीमध्ये असंच निघालं सगळं. ठीक आहे. येलोरा ना? ठीक आहे, येलोराचं बियाणं मित्रांनो, बघू शकता.
1006 रुपये. छोटा हत्तीमधला माल मित्रांनो, 1006 रुपये गेलेला आहे. ॲव्हरेज माल आहे, बघू शकता क्वालिटी. 55-65 साईज मित्रांनो. डागी कांदा आहे मित्रांनो, चोपडा, बघू शकता क्वालिटी. 45-60 साईज मित्रांनो चोपड्याची डागीमध्ये. भाव काय झाले?
काय भाव गेले?
243. ठीक आहे, 243 रुपये गेलेला आहे डागी कांदा. ॲव्हरेज माल आहे मित्रांनो सर, बिस्किट कलरमध्ये.
सांगा बरं तुम्ही.
45-60 साईज मित्रांनो, बघू शकता. डबल पत्तीमध्ये. भाव काय झाले माऊली? काय भाव झाले? 767, 767 रुपये गेलेला आहे, बघू शकता.
आम्हाला घ्यावं.
932, 932 रुपये गेले. छोटा हत्तीमधला माल आहे, ॲव्हरेज माल, 45-60 साईज मित्रांनो, बघू शकता. डबल पत्तीमध्ये गेले.
1103.
1103 रुपये गेलं. रिक्षामधला माल मित्रांनो, ॲव्हरेज माल आहे, 1103 रुपये गेलेला आहे, बघू शकता.